नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, नुकतीच महाराष्ट्र पोलीस दलामध्ये सतरा हजार प्लस पदांच्या भरतीला मान्यता मिळालेली आहे. तर मित्रांनो, लवकरच या भरतीसाठी जाहिरात देखील येईल आणि त्यामुळेच त्यासाठी आपल्याला तयार असलं पाहिजे आणि त्यासाठीच आपण घेऊन आलो आहोत मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिकांची म्हणजे पी वाय क्यूची एक सिरीज, ज्यामध्ये आपण सर्व जिल्ह्यांच्या प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची प्रश्नपत्रिका हवी असेल ती देखील तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर किंवा व्हॉट्सअपवर संपर्क केल्यानंतर तुमच्या जिल्ह्यासाठी स्पेशल प्रश्नावली तुम्हाला दिली जाईल. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर आपला जिल्हा आणि आपलं नाव डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्रामवर किंवा व्हॉट्सअप नंबरवर पाठवा, जेणेकरून आम्ही आपल्यासाठी त्या जिल्ह्यांची प्रश्नावली तयार करून तुमच्यापर्यंत ते पोहोचवू. तर मित्रांनो, आज आपण गडचिरोली जिल्ह्याची दोन हजार बावीसची प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. जर तुम्ही पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, कारण जिल्ह्यामधील माहितीवर विचारले गेलेले काही प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न इतर सर्व जिल्ह्यांना लागू होते. त्यामुळे जर तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातील पोलीस दलासाठी तयारी करत आहात तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याची प्रश्नावली आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्रामवर मिळवण्यासाठी आपलं नाव आणि जिल्हा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम नंबरवर किंवा व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. तर मित्रांनो, आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नपत्रिकेला. प्रश्न क्रमांक एक, मेळघाट ताडोबा अभयारण्य अनुक्रमे कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जास्त माहिती असायची गरज नाहीये. कोणाला मेळघाट माहित असेल तर कोणाला ताडोबा माहित असेल. तर मित्रांनो, ताडोबा अभयारण्य चंद्रपूरमध्ये आहे. या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे आपल्याला माहित आहे. त्याचबरोबर मेळघाट हे अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी देखील व्याघ्र प्रकल्प आहे. म्हणजे या ठिकाणी अमरावती आणि चंद्रपूर हे आपलं उत्तर असेल, म्हणजे म्हणजे अ हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दोन, तीन राजधानी असलेल्या देशातील पहिले राज्य कोणते? मित्रांनो, देशामध्ये एकमेव असं राज्य आहे ज्याला तीन राजधानी आहेत. एक कार्यकारी राजधानी, एक वैधानिक राजधानी आणि एक न्यायिक राजधानी, अशा तीन राजधानी असलेले राज्य आहे. पर्याय अ आंध्र प्रदेश, म्हणजे अ हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, आंध्र प्रदेशात त्या तीन राजधानी कोणत्या आहेत? तर मित्रांनो, त्यांची कार्यकारी राजधानी आहे विशाखापट्टणम, न्यायिक राजधानी आहे कर्नूल आणि वैधानिक राजधानी आहे अमरावती. लक्षात ठेवा. त्याचबरोबर मित्रांनो, आंध्र प्रदेश राज्याची स्थापना कोणत्या दिवशी झाली असा प्रश्न येऊ शकतो. तर उत्तर काय असेल? एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न. लक्षात ठेवा, एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन्न. राजधानी कोणत्या आहेत? विशाखापट्टणम, अमरावती आणि कर्नूल. प्रश्न क्रमांक तीन, भारतामध्ये नोटबंदी केव्हा झाली? मित्रांनो, भारतामध्ये रिसेंटली झालेली नोटबंदी होती ती आठ नोव्हेंबर दोन हजार सोळाला झाली होती, ज्याद्वारे एक हजार रुपयांच्या आणि पाचशे रुपयांच्या नोटा रद्द करण्यात आल्या होत्या. म्हणजे पर्याय क्रमांक क हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्याचबरोबर दोन हजार तेवीस मध्ये दोन हजार रुपयांची नोट देखील रद्द करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर याआधी एकोणीसशे सेहेचाळीसला पाचशे रुपये, एक हजार रुपये आणि दहा हजार रुपयांच्या नोटा बंद करण्यात आलेल्या होत्या. प्रश्न क्रमांक चार, एलॉन मस्क हे नाव कोणत्या कंपनीशी संबंधित आहे? मित्रांनो, एलॉन मस्कवर हा प्रश्न का आला असेल? कारण दोन हजार एकवीसमध्ये एलॉन मस्कला Times Person of the Year हा पुरस्कार मिळालेला होता आणि त्याची कंपनी आहे टेस्ला, म्हणजे ब हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पाच, असा कोणता प्राणी आहे जो एकाच वेळेला दोन वेगवेगळ्या दिशेला बघू शकतो? तर मित्रांनो, प्राणीसृष्टीमध्ये असे भरपूर प्राणी आहेत जे एकाच वेळी दोन वेगवेगळ्या ठिकाणी बघू शकतात. तर त्यापैकी पर्यायामध्ये आलेला प्राणी आहे ब शॅमेलियॉन सरडा. तर मित्रांनो, दुसरा एखादा प्राणी विचारला तर त्या ठिकाणी कोणता असेल? समुद्री घोडा, त्याला सी हॉर्स म्हटलं जातं. या सी हॉर्स हा सी हॉर्स देखील एकाच वेळी दोन बाजूंना बघू शकतो. प्रश्न क्रमांक सहा, पोलिओ रोग शरीराच्या कोणत्या भागात इजा करतो? मित्रांनो, पोलिओ रोग आहे तो पोलिओ व्हायरसमुळे होतो आणि त्याला दुसरं नाव आहे पोलिओ मायलिटिस. तर मित्रांनो, हा शरीराच्या मज्जासंस्थेला म्हणजे स्पायनल कॉर्डला अपाय करतो, म्हणजे या ठिकाणी क हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, पोलिओवर जी लस दिली जाते त्या लसीला म्हटलं जातं सेबिन वॅक्सिन किंवा O P V, oral polio vaccine. प्रश्न क्रमांक सात, वातावरणामध्ये कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण किती टक्के आहे? मित्रांनो, वातावरणामध्ये नायट्रोजन अठ्ठ्याहत्तर पॉईंट शून्य नऊ टक्के, ऑक्सिजन वीस पॉईंट पंच्याण्णव टक्के, अर्गॉन शून्य पॉईंट त्र्याण्णव टक्के आणि कार्बन डायऑक्साईड शून्य पॉईंट शून्य चार टक्के इतका आहे. म्हणजे या ठिकाणी ब हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक आठ, कोणत्या रोगाचा प्रसार पाण्यामार्फत होत नाही? मित्रांनो, पाण्यामार्फत प्रसार होत नाही असा रोग कोणता आहे? तर या ठिकाणी कॉलरा, टायफॉइड आणि कावीळ या तिन्हीचा प्रसार पाण्यामार्फत होतो. परंतु स्वाईन फ्लूचा प्रसार आहे तो हवेमार्फत होतो, कारण हा रेस्पिरेटरी सिस्टमचा म्हणजेच श्वसन संस्थेचा होणारा एक आजार आहे. म्हणजे ड हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक नऊ, पिण्याचे पाणी निर्जंतुकीकरण करण्यासाठी खालीलपैकी काय वापरतात? मित्रांनो, शुद्ध करण्यासाठी किंवा साफ करण्यासाठी तुरटीचा वापर केला जाऊ शकतो, परंतु निर्जंतुकीकरण करायचं असेल, त्यातील जीवाणू आणि त्यातील जंतू मारायचे असतील तर त्यासाठी क्लोरीन वापरायला लागेल, म्हणजे क हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक दहा, बी सी जी लस खालीलपैकी कोणत्या रोगापासून बचाव करते? मित्रांनो, बी सी जीचा फुल फॉर्म काय आहे? बॅसिलस कॅलमेट ग्युरिन म्हणजेच बी सी जी. तर मित्रांनो, ही जी लस आहे ती क्षयरोगावर म्हणजेच ट्युबरक्युलोसिसवर बचावाचं कार्य करते. तर मित्रांनो, आपलं उत्तर काय असेल? ब, क्षयरोग. तर मित्रांनो, क्षयरोग होण्याचं कारण कोणतं असतं? तर बॅक्टेरिया म्हणजे एक जीवाणू असतो ज्याचं नाव असतं मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस, त्याच्यामुळे आपल्याला क्षयरोग होऊ शकतो.
प्रश्न क्रमांक अकरा, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण बरगड्यांची संख्या किती आहे? मित्रांनो, मानवी छातीच्या पिंजऱ्यात एकूण पंचवीस हाडे आहेत, त्यापैकी चोवीस या बरगडे आहेत, म्हणजे अ हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, काही वेळा बरगड्यांच्या जोड्या किती आहेत असं विचारलं जाऊ शकतं, तर बारा जोड्या आहेत, बारा जोड्या आहेत आणि एकूण बरगड्या आहेत चोवीस आणि त्या सर्वांना जोडणारा एक हाड असतं, ते आहे पंचवीसावं हाड. त्याचबरोबर मानेमधील आणि डोक्यामधील हाड विचारले जाऊ शकतात. तर मित्रांनो, मणक्यामध्ये हाड विचारली तर काय सांगायचं? तर मित्रांनो, पाठीचा मणका हा तेहतीस मणक्यांनी बनलेला असतो, त्यामध्ये सात मानेमध्ये असतात, बारा पाठीमध्ये असतात, पाच कमरेमध्ये असतात, तर पाच जोडलेले सेक्रम आणि पाच जोडलेले मणके म्हणजे क्रॉसिक्स असतात. यावर देखील प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर मानेमध्ये किती मणके आहेत? सात मणके आहेत, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक बारा, रक्त गोठण्यासाठी कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? मित्रांनो, रक्त गोठण्यासाठी काय हवं आहे? फायब्रिनोजेन पाहिजे आणि त्यासाठी कोणतं जीवनसत्व कार्य करतं? तर व्हिटॅमिन के कार्य करतं, म्हणजे क हे आपलं उत्तर असेल, व्हिटॅमिन के. आणि जर मित्रांनो व्हिटॅमिन के चा अभाव आपल्या शरीरामध्ये असेल तर काय होईल? व्हिटॅमिन के चा अभाव असेल तर रक्त गोठण्याची प्रक्रिया मंदावेल किंवा रक्त गोठणार नाही. त्यामुळे काय होईल तर एखादी जखम झाली तर त्यातून येणारं रक्त थांबणार नाही. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणता असंसर्गजन्य रोग आहे? मित्रांनो, संसर्गजन्य म्हणजे काय? तर पसरणारा रोग, आणि असंसर्गजन्य म्हणजे काय? जो पसरत नाही असा. म्हणजे या ठिकाणी पहा, क्षयरोग पसरतो, घटसर्प पसरतो, गोवर पसरतो, परंतु मित्रांनो मधुमेह हा काय आहे? अनुवंशिक रोग आहे, हा पसरत नाही, हा एका पिढीतून दुसऱ्या पिढीमध्ये जाऊ शकतो, परंतु संपर्कात आल्यामुळे पसरत नाही, म्हणून आपलं उत्तर असेल ब. प्रश्न क्रमांक चौदा, नॅशनल मॅथमॅटिक्स डे कधी साजरा केला जातो? मित्रांनो, श्रीनिवास रामानुजन यांचा जन्मदिवस हा दरवर्षी बावीस डिसेंबर रोजी नॅशनल मॅथमॅटिक्स डे म्हणून साजरा केला जातो, म्हणजे राष्ट्रीय गणित दिवस म्हणून साजरा केला जातो, म्हणजे क हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, हा दिवस दोन हजार अकरा पासून साजरा केला जातो, त्याचबरोबर दोन हजार बारा हे वर्ष राष्ट्रीय गणित वर्ष म्हणून देखील घोषित केलं होतं. आणि मित्रांनो, हे सर्व घडलं होतं कोणाच्या कारकिर्दीमध्ये? मनमोहन सिंग हे पंतप्रधान असताना. प्रश्न क्रमांक पंधरा, एड्सचा विषाणू शरीरातील कोणत्या घटकावर परिणाम करतात? मित्रांनो, एड्स म्हणजे काय? ॲक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम, आणि याचा विषाणू कोणता असतो? H I V, human immunodeficiency syndrome. हा काय करतो? शरीरातील पांढऱ्या पेशींना मारतो, म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? क, श्वेतपेशी. प्रश्न क्रमांक सोळा, तंबाखूमध्ये कोणता हानिकारक पदार्थ आहे? मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित असेल तंबाखूमध्ये निकोटीन आहे, म्हणजे अ हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सतरा, सी सिक्स्टी हा शब्दप्रयोग गडचिरोली जिल्ह्यातील कशासाठी वापरला जातो? मित्रांनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जे नक्षलवादी कारवाया रोखण्यासाठी दल कार्य करतो त्या दलाला सी सिक्स्टी म्हटलं जातं, म्हणजे क हे आपलं उत्तर असेल, नक्षलवादी कारवाया रोखणे.
प्रश्न क्रमांक अठरा, गडचिरोली जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणता तालुका आहे? मित्रांनो उमरेड नागपूर, भिवापूर नागपूर आणि ब्रह्मपुरी चंद्रपूर आणि चामोर्शी आहे तो आहे गडचिरोली जिल्ह्यामध्ये, म्हणजे ड हे आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो एकोणीसशे ब्याऐंशी साली गडचिरोली हा जिल्हा आहे तो चंद्रपूर जिल्ह्यामधून वेगळा झालेला आहे आणि त्यामध्ये एकूण बारा तालुके आहेत. अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, गडचिरोली, चामोर्शी, देसाईगंज, धानोरा, भामरागड आणि मुलचेरा आणि सिरोंचा. प्रश्न क्रमांक एकोणीस, पी व्ही सिंधू हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? मित्रांनो सर्वांना माहित असेल पी व्ही सिंधू, जिने दोन हजार सोळाच्या ऑलिम्पिकमध्ये भारताला रौप्य पदक आणि दोन हजार वीसच्या ऑलिम्पिकमध्ये भारताला कांस्य पदक मिळवून दिलं होतं आणि ही बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे, म्हणून आपलं उत्तर असेल ब. तर मित्रांनो पी व्ही सिंधू हिला दोन हजार तेरा साली अर्जुन पुरस्कार, दोन हजार पंधराला पद्मश्री, दोन हजार सोळाला राजीव गांधी खेलरत्न आणि दोन हजार वीसला पद्मभूषण पुरस्कार देण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक वीस, उत्तराखंड या राज्याची राजधानी कोणती आहे? मित्रांनो उत्तराखंड या राज्याची स्थापना कधी झाली हे पाहूया आधी. उत्तराखंड या राज्याची स्थापना नऊ नोव्हेंबर दोन हजार रोजी झाली. तर मित्रांनो याची राजधानी आहे क डेहराडून. प्रश्न क्रमांक एकवीस, बल्लारपूर कागद कारखाना कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो बल्लारपूर म्हटलं की काय आठवलं पाहिजे? चंद्रपूर, म्हणजे ब हे आपलं उत्तर असेल. या ठिकाणी जंगल जास्त असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कागद निर्मिती उद्योग चालतो. प्रश्न क्रमांक बावीस, मा यो गी श्री न या अक्षरांपासून बनणारा अर्थपूर्ण शब्द तयार केला असता त्याचे मधले अक्षर काय आहे? मित्रांनो या ठिकाणी पाच अक्षरी शब्द आहे आणि शब्द आहे श्रीमान योगी आणि मध्ये अक्षर कोणतं असणार आहे? न, म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ब. प्रश्न क्रमांक तेवीस, मित्रांनो हा हा प्रश्न रद्द झालेला होता. प्रश्न क्रमांक चोवीस, गटात न बसणारे इसवी सन कोणते? मित्रांनो या ठिकाणी पहा, इसवी सन एकोणीसशे याला चारनं भाग जातोय म्हणजे हे लीप वर्ष आहे. इसवी सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी याला देखील चारनं भाग जातोय, हे देखील लीप वर्ष आहे. आणि इसवी सन दोन हजार चार याला देखील चारनं भाग जातोय म्हणजे हे देखील लीप वर्ष आहे. ज्या वर्षाला चारने भाग जातो, चारने निशेष भाग जातो त्याला लीप वर्ष म्हटलं जातं. तर मित्रांनो या ठिकाणी दोन हजार अकराला जातोय का नाहीये, म्हणून हे लीप वर्ष नाहीये आणि इतर सर्व लीप वर्ष आहेत, म्हणून आपलं उत्तर असेल ड, हे गटात न बसणारे इसवी सन आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, मोटार घसरगाडी तर विजेचा दिवा. मित्रांनो मोटार ची सुरुवात असेल घसरगाडी तर विजेच्या दिव्याची सुरुवात कशापासून असेल? पणतीपासून, म्हणजे या ठिकाणी ब हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सव्वीस, सुवाहक तांबे तर दुर्वाहक. मित्रांनो कथील, चांदी आणि ॲल्युमिनियम तिन्ही धातू आहेत आणि यातून विद्युत प्रवाह वाहिला जातो, म्हणून या ठिकाणी ड काच हे आपलं उत्तर असेल. काचेमधून वीज प्रवाहित होत नाही म्हणून ड हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक सत्तावीस, क्रमाने येणारी संख्या ओळखा. दोन, सहा, अठरा, चोपन्न, एकशे बासष्ट, टिंबटिंब. मित्रांनो या ठिकाणी बघा, दोनला तीन न गुणलं काय आलं? सहा आलं. सहाला तीन न गुणलं अठरा, अठराला तीन न गुणलं चोपन्न, चोपन्नला तीन न गुणलं एकशे बासष्ट आणि एकशे बासष्टला तीन न गुणलं तर काय होईल? चारशे शहाऐंशी. या ठिकाणी गुणाकार करून देखील उत्तर येत आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, एका रांगेतील मधल्या मुलाचा क्रमांक सतरा आहे, तर त्या रांगेत एकूण किती मुले आहेत? मित्रांनो, एका रांगेमध्ये एकूण मुलं किती आहेत हे काढायचं आहे. तर या ठिकाणी सतरावा नंबर जर मधल्या मुलाचा असेल तर त्याच्या पुढे सोळा आणि मागे सोळा मुलं असतील, म्हणजेच सोळा अधिक सोळा बत्तीस आणि तो मुलगा तेहतीस, म्हणजे अ हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणतीस, आज वडिलांचे वय मुलाच्या वयाच्या पाच पट आहे. पाच वर्षांनी त्याच्या वयाचे गुणोत्तर दहा तीन होईल, तर मुलाचे आजचे वय काय? मित्रांनो, या ठिकाणी हे गणित सोडवून पाहायला पाहिजे. वडिलांचे आजचे वय हे मुलाच्या आजच्या वयाच्या पाच पट आहे, म्हणजे मुलाचे वय आपण एक्स मानू आणि वडिलांचे वय किती आलं पाच एक्स, आणि पाच वर्षानंतर त्यांच्या वयाचे गुणोत्तर काय असेल दहा तीन असेल. म्हणजे या ठिकाणी पहा पाच एक्स अधिक पाच छेद एक्स अधिक पाच बरोबर काय आहे दहा छेद तीन आहे. मग आता हे सोडवायचं आहे. या ठिकाणी एक्स अधिक पाच इकडे जाईल आणि गुणिले होईल. या ठिकाणी पाच एक्स अधिक पाच या ठिकाणी राहील आणि तीन इकडे येईल आणि गुणिले होईल. म्हणजे या ठिकाणी पहा सोडवूया आपण, पाच त्रिक पंधरा एक्स अधिक पाच, पंधरा एक्स अधिक पाच त्रिक पंधरा बरोबर हे इकडे गेलं दहा एक्स अधिक पन्नास. मग या ठिकाणी आता काय करायचं हे सोडवायचं आहे. याच्यातून काय होईल, हे दहा एक्स इकडे येईल वजा होईल आणि पंधरा इकडे जाईल वजा होईल. म्हणजे या ठिकाणी पंधरा एक्स वजा दहा एक्स बरोबर पन्नास वजा पंधरा, म्हणजेच पाच एक्स बरोबर किती पस्तीस. तर एक्स बरोबर किती पस्तीस भागिले पाच बरोबर किती साता पाच पस्तीस, म्हणजे एक्स बरोबर सात आलं. म्हणजेच मुलाचं आजचं वय किती आहे सात आहे. म्हणून आपलं उत्तर काय असेल अ, मुलाचे आजचे वय सात वर्ष आहे. आणि वडिलांचं किती असेल पाच पट आहे, साता पाच पस्तीस असेल. वडिलांचं वय विचारलं तर पस्तीस असेल. प्रश्न क्रमांक तीस, राजीव, संजीव व विजू यांच्या वयाची सरासरी सोळा वर्ष आहे. राजीव व संजीव यांच्या वयाची सरासरी चौदा वर्ष आहे, तर विजूचे वय किती? आता मित्रांनो या ठिकाणी पहा, राजीव, संजीव आणि विजू यांच्या वयाची सरासरी किती आहे सोळा वर्ष आणि बेरीज किती असेल सोळा गुणिले तीन बरोबर अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस बेरीज असेल. मग आता या ठिकाणी पहा, राजीव आणि संजीव यांच्या वयाची सरासरी चौदा वर्ष आहे आणि बेरीज किती असेल चौदा दोन्ही अठ्ठावीस, अठ्ठावीस. मग यांच्या वयातील फरक म्हणजे काय असणार आहे तर विजूचं वय असणार आहे, म्हणजेच अठ्ठेचाळीस वजा अठ्ठावीस बरोबर वीस वर्षे, म्हणजे अ हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकतीस, सविताचा सहावा वाढदिवस सतरा मे दोन हजार चार रोजी सोमवारी झाला, तर तिचा जन्म कोणत्या वारी झाला?
मित्रांनो या ठिकाणी पहा दोन हजार चार हे काय आहे? लीप वर्ष आहे आणि याच्या पाठीमागं दोन हजार हे देखील काय लीप वर्ष आहे. मग आपल्याला काय करायचं आहे, सहा वर्ष मागं जायचं आहे आणि वर्ष गुणायचे आहेत. लीप वर्षासाठी दोन दिवस आणि साध्या वर्षासाठी एक दिवस मागे जायचं आहे. म्हणजे या ठिकाणी किती दिवस मागे जायला लागेल, दोन हजार चारचे दोन दिवस, दोन हजार तीनचा एक दिवस, दोन हजार दोनचा एक दिवस, दोन हजार एकचा एक दिवस, दोन हजार सालचा दोन दिवस. म्हणजे मित्रांनो एकूण किती दिवस झाले, एकूण दिवस झाले सात दिवस. मग आपल्याला काय करायचं आहे, सोमवारपासून सात दिवस पाठीमागे जायचं आहे. त्या सोमवारपासून सात दिवस पाठीमागे गेल्यानंतर आपल्याला काय मिळेल, रविवार, शनिवार, शुक्रवार, गुरुवार, बुधवार, मंगळवार, सोमवार आणि येणारा दिवस असेल तो असेल रविवार. म्हणून आपलं उत्तर काय असेल, ब रविवार हा तिच्या जन्माचा वार असेल. प्रश्न क्रमांक बत्तीस, तीन वाजून सदतीस वाजता घड्याळांच्या आरशातील प्रतिमा कोणती वेळ दर्शवते? मित्रांनो या ठिकाणी पहा तीन वाजून सदतीस मिनिटं, म्हणजे या ठिकाणी पहा आपण आता या ठिकाणी जर घड्याळ काढलं, मग समजा आपण घड्याळ काढलं आणि आरशासमोर ठेवलं तर या ठिकाणी पहा एक दोन तीन चार, या ठिकाणी या प्रकारे याच्या या प्रकारे याचे काटे असतील. या ठिकाणी बारा, या ठिकाणी तीन, या ठिकाणी सहा, या ठिकाणी नऊ असेल. आता वाजलेत किती, तीन वाजून सदतीस मिनिटं, म्हणजे या ठिकाणी हा काटा असा असेल. मग या ठिकाणी जर आरसा ठेवला तर काय होईल, रचना अशी होईल. मग या ठिकाणी किती वाजले असतील, तर या ठिकाणी आठ आहे आणि या ठिकाणी तेवीस, म्हणजे आठ वाजून तेवीस मिनिटं झाली असतील. म्हणजेच आपलं उत्तर असेल पर्याय क्रमांक अ. प्रश्न क्रमांक तेहतीस, तीस दिवसांच्या एका महिन्यात शनिवार आहेत तर त्या महिन्याचा प्रथम दिवस कोणता असेल? मित्रांनो शक्यता पहा या ठिकाणी जर एखाद्या महिन्याचे तीस दिवस आहेत म्हणजेच प्रत्येक दिवस चार वेळा येईल, सात चौक अठ्ठावीस, आणि दोन दिवस आहेत ते पाच वेळा येतील. म्हणजे या ठिकाणी जर त्या महिन्याचा पहिला वार शुक्रवार असेल तर शुक्रवार आणि शनिवार हे दोन पाच वेळा येतील, आणि जर त्या महिन्याचा पहिला वार शनिवार असेल तर शनिवार आणि रविवार हे पाच वेळा येतील. म्हणजे या ठिकाणी महिन्याचा पहिला दिवस कोणता असू शकतोय, दिलेल्या पर्यायामध्ये शनिवार आणि शुक्रवारपैकी फक्त शुक्रवार आहे, म्हणून हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक चौतीस, संख्या श्रेणीमध्ये चुकीची संख्या ओळखा. तीन सात सोळा बत्तीस छप्पन्न त्र्याण्णव एकशे बेचाळीस. मित्रांनो या ठिकाणी पहा तीन अधिक चार सात, म्हणजेच तीन अधिक दोनचा वर्ग चार बरोबर सात. या ठिकाणी सात अधिक तीनचा वर्ग नऊ बरोबर सोळा, सोळा अधिक चारचा वर्ग सोळा बरोबर बत्तीस, बत्तीस अधिक पाचचा वर्ग पंचवीस, बत्तीस अधिक पंचवीस बरोबर सत्तावन्न असायला हवं होतं, या ठिकाणी छप्पन आलेलं आहे, म्हणून या ठिकाणी क हे आपलं उत्तर असेल. त्यापुढे पाहायचं असेल तर सत्तावन्न अधिक सहाचा वर्ग किती होईल? सत्तावन्न अधिक सहाचा वर्ग बरोबर सत्तावन्न अधिक छत्तीस बरोबर त्र्याण्णव, म्हणजे या ठिकाणी पुढे सिरीज कंप्लीट होईल, म्हणजे या ठिकाणी छप्पन हे पद चुकलेलं आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, समाजसेवक या शब्दातील खालीलपैकी कोणता शब्द तयार होत नाही? मित्रांनो समाजसेवक मध्ये या ठिकाणी पहा समाज, सेवक आणि कस हे तीन शब्द तयार होऊ शकतात, परंतु या ठिकाणी न नाहीये म्हणून नमाचा शब्द तयार होऊ शकत नाही, म्हणून अ हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक छत्तीस, गटात न बसणारे पद निवडा. मित्रांनो ग्रॅम, मीटर आणि लिटर ही काय फिजिकल भौतिक मेजरमेंटची मापं आहेत, परंतु या ठिकाणी मिनिट आहे ते काय आभासी आहे, म्हणून या ठिकाणी ब हे आपलं उत्तर असेल. मिनिट हा गटात न बसणारा पद आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, गटात न बसणारे पद निवडा. भारत, चीन, इराण आणि जर्मनी. मित्रांनो या ठिकाणी पहा भारत, चीन, इराण कुठे आहेत? आशिया खंडात आहेत. जर्मनी कुठे आहे? आशियाच्या बाहेर आहे, युरोपमध्ये आहे, म्हणून ड हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अडतीस, गटात न बसणारी संख्या निवडा. अ दोनशे शहात्तर, ब एकशे चौऱ्याऐंशी, क एकोणसत्तर आणि ड दोनशे बत्तीस. मित्रांनो सुरुवातीला वाटेल की या ठिकाणी तिन्ही संख्या सम आहेत आणि क ही विषम आहे म्हणून क उत्तर असेल, परंतु तसं नाही. या ठिकाणी एकोणसत्तर उत्तर नाही, या ठिकाणी दोनशे शहात्तरला तेवीसने भाग जातो, एकशे चौऱ्याऐंशीला तेवीसने भाग जातो आणि एकोणसत्तरला देखील तेवीसने भाग जातो, परंतु दोनशे बत्तीसला जात नाही, म्हणून ड हे आपलं उत्तर असेल. या ठिकाणी संबंध खूप लांबचा घेतलेला आहे, परंतु जर प्रश्न चुकवायचा असेल तर कसाही विचारला जाऊ शकतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, गटात न बसणारी संख्या शोधा. छप्पन छेद अठ्ठ्याण्णव, शहाण्णव छेद एकशे एकवीस, ब्याण्णव छेद एकशे एकसष्ट आणि ड साठ छेद एकशे पाच. मित्रांनो जर सोडवून पाहिलं तर त्या ठिकाणी छप्पन छेद अठ्ठ्याण्णव याचा भागाकार किती येतो माहिती आहे का? शून्य पॉईंट सत्तावन्न चौदा अठ्ठावीस पाचशे एकाहत्तर, म्हणजे शून्य पॉईंट पाचशे एकाहत्तर याचा भागाकार येईल. जर आपण ब्याण्णव छेद एकशे एकसष्ट केलं तरी देखील त्याचा भागाकार शून्य पॉईंट पाचशे एकाहत्तर येईल आणि साठ छेद एकशे पाच केलं तर त्याचा भागाकार शून्य पॉईंट पाचशे एकाहत्तर येईल, परंतु शहाण्णव छेद एकशे वीस केलं तर काय भागाकार येईल? शून्य पॉईंट आठ. म्हणून या ठिकाणी गटात न बसणारी संख्या कोणती आहे? ब आहे. बाकी इतर तिन्हीचा भागाकार हा एकच येतो. प्रश्न क्रमांक चाळीस, पोपट पिंजरा माणूस टिंबटिंब. मित्रांनो या ठिकाणी पहा पोपट हा डोलीमध्ये राहतो, त्यामुळे डोली असतं तर माणूस हा घराला असतं, परंतु पोपटाला पिंजऱ्यामध्ये कैद केलं जातं, म्हणून माणसाला ज्या ठिकाणी कैद केलं जातं ते या ठिकाणी उत्तर असेल. म्हणजे या ठिकाणी माणसाला तुरुंगामध्ये कैद केलं जातं म्हणून क हे आपलं उत्तर असेल, तुरुंग. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, आयत दंडगोल तर त्रिकोण प्रश्नचिन्ह. मित्रांनो आयताला जर आपण सर्व बाजूंनी घासून गोलाकार केलं तर त्याचं काय बनेल? दंडगोल बनेल. तसेच त्या प्रकारे त्रिकोणाला केलं तर काय बनेल? त्याचा शंकू बनेल, म्हणून ब हे आपलं उत्तर असेल.
असा आयत असतो आणि असा दंडगोल असतो. त्याचप्रकारे असा त्रिकोण असतो आणि असा शंकू असतो. प्रश्न क्रमांक बेचाळीस, पहिल्या दोन संख्यांचा संबंध लक्षात घेऊन प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. सहा पंधरा तर प्रश्नचिन्ह अठरा. मित्रांनो या ठिकाणी सहा अधिक नऊ पंधरा येतं, त्याचप्रमाणे किती अधिक नऊ अठरा येईल म्हणजे नऊ अधिक नऊ अठरा येईल, म्हणून क हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, मित्रांनो या ठिकाणी हा प्रश्न चुकीचा आलेला होता, परंतु याचं उत्तर बरोबर या ठिकाणी सत्तेचाळीस येऊ शकतं. कसं येऊ शकतं तर दोन अधिक तीन पाच, पाच अधिक सहा अकरा, अकरा अधिक बारा तेवीस आणि तेवीस अधिक चोवीस सत्तेचाळीस असायला होतं, परंतु या ठिकाणी नाहीये म्हणून या ठिकाणी हा प्रश्नच रद्द करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या शोधा. एक नऊ पंचवीस एकोणपन्नास टिंबटिंब एकवीस. मित्रांनो एक हा एकचा वर्ग आहे, नऊ हा तीनचा वर्ग आहे, पंचवीस हा पाचचा वर्ग आहे, एकोणपन्नास हा सातचा वर्ग आहे, तर पुढे येणारा हा नऊचा वर्ग असायला पाहिजे आणि त्याच्या पुढे येणारा अकराचा वर्ग. एकशे एकवीस अकराचा आहे, तर या ठिकाणी प्रश्नचिन्हाच्या जागी नऊचा वर्ग काय येईल एक्क्याऐंशी, म्हणून ब हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, एका पंख्याची छापील किंमत दोन हजार पाचशे रुपये आहे. दुकानदाराने शेकडा बारा रुपये सूट दिली तर किती रुपयांत पंखा विकला गेला? मित्रांनो दोन हजार पाचशे वर बारा टक्के किती होईल? दोन हजार पाचशे चं बारा टक्के म्हणजेच पंचवीस गुणिले बारा बरोबर किती येतं? पंचवीस गुणिले बारा बरोबर तीनशे. तर मित्रांनो तीनशे रु-, तीनशे रुपये सूट दिल्यानंतर किती रुपयाला विकली जाईल? पंचवीसशे वजा तीनशे बरोबर बावीसशे, म्हणजे ब बावीसशे रुपयांना ती वस्तू विकली जाईल किंवा विकला गेला. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, एका चौरसाचे क्षेत्रफळ एक हजार दोनशे पंचवीस चौरस सेंटीमीटर आहे, तर त्याच्या बाजूची लांबी किती? मित्रांनो या ठिकाणी पहा, चौरस क्षेत्रफळ बरोबर काय असतं? बाजूचा वर्ग. म्हणजे या ठिकाणी दो एक हजार दोनशे पंचवीसचं वर्गमूळ असेल ते काय असेल? त्याची बाजू असेल. म्हणजे या ठिकाणी सोपी पद्धत बघायला गेलं तर या ठिकाणी पंचवीस साठी पाच लिहून घेतलं आणि अशा दोन संख्या, अशा दोन लगतच्या संख्या ज्यांचा गुणाकार बारा येतो त्या संख्या घेतल्या आणि त्याच्यातील, त्याच्यातील लहान संख्या लिहिली. म्हणजे या ठिकाणी चार त्रिकोण बारा या लगतच्या संख्या आहेत आणि त्यांचा गुणाकार बारा आहे, म्हणजे या ठिकाणी लहान संख्या कोणती आहे? तीन आहे. म्हणून या ठिकाणी तीन घेतलं तर याची लांबी किती असेल? पस्तीस सेंटीमीटर, म्हणजे ड हे आपलं उत्तर असेल. मित्रांनो ही सोपी पद्धत झाली. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्ही सोडवून देखील याचं उत्तर काढू शकता, किंवा तसं नसेल तर आपण पुन्हा एकदा पाहूया. या पंचवीस साठी या ठिकाणी पाच घेतलं आणि बारा या संख्येचे दोन असे अवयव पाडायचे जे एकमेकांनंतर लगेच असतील आणि त्यातील लहान संख्या आहे ती पाचच्या पुढे लिहायची, म्हणजे त्याचा वर्ग हा एक हजार दोनशे पंचवीस असेल. मग बाराशे दोन अवयव कोणते पडतील? चार आणि तीन पडतील आणि यातील लहान कोणता आहे? तीन आहे. म्हणून या ठिकाणी ती संख्या किती आहे किंवा ती बाजू किती आहे? पस्तीस सेमी, म्हणजे ड हे आपलं उत्तर असेल. या ठिकाणी पस्तीस मीटर देखील लिहिलेलं आहे, परंतु ते सेंटीमीटरमध्ये असल्यामुळे या ठिकाणी सेमी हे सिलेक्ट करायचं आहे.
प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, बेरीज करा. दोन ए अधिक सहा बी अधिक आठ सी आणि सोळा ए अधिक तेरा सी अधिक अठरा बी. मित्रांनो या ठिकाणी ए बी सी मागे पुढे झाला असेल तरी बीच्या याच्यामध्ये बी मिळवायचा, एच्या याच्यामध्ये ए मिळवायचा आहे. म्हणजे या ठिकाणी पहा दोन ए अधिक सोळा ए बरोबर किती होणार आहे, अठरा ए होईल, अधिक सहा बी अधिक अठरा बी किती, अठरा सहा चोवीस बी होईल आणि आठ सी अधिक तेरा सी बरोबर एकवीस सी होईल. म्हणजे या ठिकाणी अठरा ए चोवीस बी आणि एकवीस सी असलेला पर्याय कोणता आहे, पर्याय क्रमांक क, अठरा ए एकवीस सी आणि चोवीस बी. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, तीन वायचा वर्ग वजा दहा वाय अधिक सोळा व दोन वाय वजा सात यांची बेरीज करा. आता मित्रांनो या ठिकाणी काय करायचं आहे, तीन वाय वर्ग वजा दहा वाय अधिक सोळा याच्यामध्ये दोन वाय वजा सात यांची बेरीज करायची आहे. म्हणजे या ठिकाणी पहा दहा वाय मधून हे दोन वाय जाईल, म्हणजे या ठिकाणी पहा तीन वाय वर्ग वजा आठ वाय आणि या सोळा मधून सात जाईल, म्हणजेच सोळा वजा सात बरोबर नऊ, म्हणजे तीन वाय वर्ग अधिक आठ वाय अधिक नऊ हे आपलं उत्तर असेल. म्हणजेच पर्याय क्रमांक अ हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, पहिल्या राशीतून दुसरी राशी वजा करा. आता मित्रांनो या ठिकाणी पहा राशी वेगळ्या वेगळ्या आहेत आणि त्यांच्यामध्ये चिन्ह देखील आहेत, ते चिन्ह आता बदलायला लागतील. म्हणजे या ठिकाणी पहा कंसामध्ये फोर एक्स वाय वजा नाईन झेड, आता हे नंतर वजाबाकी करायचे म्हणून वजा, परत पुन्हा कंस तीन एक्स वाय वजा सिक्स्टीन झेड. आता वजाबाकी करताना काय होईल, या ठिकाणी पहा कंस काढूया, फोर एक्स वजा नाईन झेड वजा, आता हा कंस निघेल आणि पहिली जी राशी आहे तिला काय होईल, अधिक राशीला वजा चिन्ह येईल, म्हणजेच वजा तीन एक्स वाय आणि या ठिकाणी दुसरी राशी आहे ज्याला आधीपासून वजा चिन्ह आहे तर हे वजा वजा काय होईल, अधिक होईल, म्हणजे सोळा झेड असं होईल. म्हणजे या ठिकाणी काय झालं, फोर एक्स वाय वजा नाईन झेड वजा तीन एक्स वाय अधिक सोळा झेड असं होईल. मग या ठिकाणी फोर एक्स वाय वजा तीन एक्स वाय किती होईल, एक्स वाय राहील फक्त, आणि या ठिकाणी मोठी संख्या सोळा झेड आहे म्हणून सोळा झेड मधून नाईन झेड वजा केल्यानंतर काय होईल, अधिक सात झेड होईल, म्हणजेच एक्स वाय अधिक सात झेड हे आपलं उत्तर असेल, म्हणून क हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पन्नास, तीन एक्स गुणिले बारा वाय बरोबर किती. मित्रांनो या ठिकाणी पहा दोन्हीचा गुणाकार करायचा आहे, काय होईल, बारा त्रिक छत्तीस आणि एक्स वाय, छत्तीस एक्स वाय हे आपलं उत्तर असेल, म्हणून ए हे आपलं उत्तर असेल. विद्यार्थी मित्रांनो आजसाठी फक्त एवढंच. आज आपण काय पाहिलं तर दोन हजार चोवीस मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी मागील वर्षाची प्रश्नपत्रिका, यामध्ये आपण इतिहास, भूगोल, मराठी आणि अंकगणित या विषयाचे प्रश्न पाहिले. तर मित्रांनो हे सर्व प्रश्न येणाऱ्या पोलीस भरतीसाठी अत्यंत उपयोगी ठरतील. आणि जर तुम्ही पोलीस भरतीसाठी नक्की तयारी करताय, फिजिकलची तयारी तर तुम्ही कराच, त्याचबरोबर मेंटल म्हणजेच अभ्यासाची तयारी देखील करा, म्हणजेच प्रश्नांचा आणि प्रश्नोत्तरांचा, प्रश्नपत्रिकांचा सराव करत राहा. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवरील व्हिडिओ पाहू शकता. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला याच प्रकारचे व्हिडिओ पाहून सराव करायचा आहे तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर एम पी एस सी आणि पोलीस भरती, तलाठी भरती, त्याचबरोबर इतर सर्व स्पर्धा परीक्षांसाठी मार्गदर्शन आणि माहिती पुरवली जाते. त्यासाठी मित्रांनो, जर तुम्हाला मार्गदर्शन किंवा माहिती हवी असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप नंबरवर संपर्क करू शकता. त्याचबरोबर आपल्या यूट्यूब चॅनलवर दिली जाणारी माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवायचे आहेत, म्हणजे माहिती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.